जुन्या आठवणींना उजाळा, सत्य क था, भाग दोनशे एकोणतीस. लेखक राजेंद्र लहानू जाधव, अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. तसे पाहिले तर आमची आजी पार्वता आई ही काही शिकलेली नव्हती, शाळेतही गेलेली नव्हती, परंतु लहान पूर्वीच्या काळी लहानपणीच लग्न होत असे आणि सगळे एकोप्याने राहत असल्यानंतर, एकत्र राहत असल्यानंतर मग सगळे सोयरे सर्व समूहाने राहत असल्यामुळे तेथील ते लग्न अगोदरच जुळलं जायचं, जमवून घेतलं जायचं. लहानपणीच दोन तीन वर्षाचे असो किंवा तीन चार वर्षाचे असो, त्यावेळेस त्यांनी ठरवून दिलेलं असतं ते लग्न त्या ठिकाणी कोणत्या ठिकाणी करायचं, काय द्यायचं ते अगोदरच ठरवलेलं असतं. आणि मग ते लग्न लहानपणीच दहा अकरा वर्षे बारा तेरा वर्षापर्यंतच वय झाल्यानंतर ते लगेचच लग्न लावून दिलं जात असे. त्याचप्रमाणे आमच्या आजीचंही लग्न लवकरच झालं होतं आणि तिच्या बहिणीही त्यांचेही लग्न लवकरच झाले होते. त्याच गावामध्ये लग्न झालेले होते. त्याच अशाच प्रकारे बरेचसे कुटुंब त्या जाधव वस्तीवरती राहायला गेलेली होती. शिंगोळ, सडी, सडक, कोहकी असे बरेचसे गावं, रुई त्या ठिकाणी शेजारी शेजारीच होती. आणि बाजार हा मुख्यतः वारी ह्या गावी बाजार भरला जायचा. त्या ठिकाणी सर्वच आठवड्याचा बाजार तिथेच रविवारी वारीला असल्यामुळे सर्वांच्या गाठीभेटी ह्या प्रामुख्याने त्या ठिकाणी व्हायच्या. आणि आमची आजी मला सांगायची ही नवीन नवीन गोष्ट की त्यावेळेस हरिपाठ भजने हे त्या ठिकाणी म्हटले जायचे. पण आजी आमची शिकलेली नसल्यामुळे ते काही लिहून ठेवलेले नसे, परंतु पाठांतर करून सारखं सारखं ते म्हणत असल्यामुळे तिचे तोंडपाठ सर्व काही झाले होते. अभंग, गवळणी, हरिपाठ, भारुडं हे सर्वच काही आजीने लहानपणी शिकून घेतले होते. आणि ज्यावेळेस भजनाचा कार्यक्रम असेल, भारुडाचा कार्यक्रम असेल, त्यावेळेस आमची आजी आवर्जून हे सर्व काही म्हणत असे. आणि गावातीलही बऱ्याचशा बाया एकाच टायमाला त्या ठिकाणी तालासुरात हरिपाठ भजने म्हणत असे. आणि हे सर्वांनाच माहीत असल्यास माहीत झाल्यामुळे ते सर्वच आजूबाजूचे लोक ते बघण्यासाठी येत असत. जाधवमळा, शेजारील पाजारील गावे हे एकत्रित येऊन सप्ताह भरत असे. आणि त्यामुळेच त्या सप्त्याला प्रामुख्याने रुई गावामध्ये सप्ताह भरवला जायचा. तिथे सर्व वारकरी लोक एकत्रित जमायची. देवधार्मिक पूर्वीच्या काळी भजना कीर्तनाला फार महत्त्व होते. कीर्तनं भजनं हे रोजचेच घेतले जात असे, रोजले रोजचेच म्हणत असत. आमची आजी नेहमी सांगायची, दूर दूरून लोकं यायची त्या कार्यक्रमासाठी, दिवस रात्र ते भजन करत असत. देवाचे नामस्मरण हे करणे एवढाच त्यांचे ध्येय असायचं. तासन तास उन्हात उभे राहून ते भजनं प्रवचनं करत असत. बाबा संत महात्मे, मोठमोठी संत महात्मे तिथे यायची. ते सर्व लोकजागृती, लोकांना ज्ञान प्रबोधन करणे हे सर्व काही ते करत होते.
आजी नेहमी रानातून घरी आल्यानंतर तिचा नित्यनेम असायचा. ती सांगायची की रानातून आल्यानंतर प्रथम देवाला दिवाबत्ती करण्याच्या अगोदर हातपाय धुवून वगैरे घेतल्यानंतर दिवाबत्ती, हरिपाठ हे सर्व काही झाल्यानंतरच जेवणं वगैरे करत असत. त्यावेळेस शिक्षणाला फार महत्त्व होते, परंतु शिक्षण झाले नसल्यामुळे आजी कोणी म्हणत असेल किंवा त्यांच्याकडून वारंवार ते बोलून घेतल्यामुळे तिने ते तोंडी पाठ करून ठेवले. सर्वांसही मिसळून मिळून मिसळून राहणे, तेथील सर्वाबरोबरच एकत्रित कसे राहावे याचे धडे आजीने शिकून घेतले होते. आजी म्हणत होती, त्या ठिकाणी सर्व देर, भावजाया, भाये हे सर्वच त्या ठिकाणी असायची. लहान देर, मोठी भाये, लहान भावजाया, मोठ्या जावा या सर्व काही त्याच ठिकाणी असल्यामुळे फार दक्षता घ्यावी लागत होती, विचारपूर्वक बोलावं लागत होतं. कारण एकत्र कुटुंबे पन्नास साठ लोकांचे कुटुंब त्या ठिकाणी घरं आणि एवढ्या घरामध्ये एवढ्या लोकांमध्ये वावरायचं, एवढ्या घरं त्या ठिकाणी असल्यामुळे प्रत्येकाला बोलण्यासाठी आपल्याला विचार करावा लागत होता. विचार करूनच बोलावं लागत होते. लहान थोरासंग मोठ्याबरोबर बोलण्यासाठी फार विचारपूर्वकच बोलावे लागत असे.
कारण त्या बोलण्यामुळे कोणाचं मन दुखावली गेली तरी ते फार विपरीत घडणारं असतं. त्यावेळेस मान सन्मानाला फार महत्त्व असे. लहानांचा लहान जरी असेल तरी त्याचा सन्मान केला जायचा. मोठे असेल तर त्यांचा सन्मान वेगळाच असायचा. सलोख्याने वागणे हीच खरी जीवनातील गुपित असतं. ते गुपित ज्याला समजेल समजलं तर तो पुढे जाऊ शकतो. ही अशी आजी आमची नेहमी सांगायची.